जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये शुद्ध ज्ञान लक्षण आपण पाहत आहे. दशक आहे 5वा, समास 6वा. कालच्या निरूपणाच्या शेवटी शेवटी आपण एका ओवीपाशी आलो. शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांती सजावे, तेणे गुणे दृढावे परमार्थ हा. ही ओवी समर्थांनी या ओघामध्ये सांगितली की मनुष्याला देहभावाला शेवटी टाकावंच लागतं. त्याच्या देहभावाच्या, त्याच्या मनाच्या, चित्ताच्या पलीकडे आत्मस्वरूप आहे. द्वैत जे आहे त्याच्या पलीकडे ते आहे. पंचमहाभूते म्हणा किंवा प्रकृती पुरुष म्हणा, याच्याही पलीकडे आत्मस्वरूप आहे. तिथंपर्यंत पोहोचायचं असेल तर समर्थांनी जाता जाता एका मार्गाचा उल्लेख केला, शिष्या एकांती बैसावे. त्याला थोडासा काल आपण स्पर्श केला. आपण आता या ओळीकडे आणखी सखोलपणे पाहूया. अशी कल्पना करा की आपण समुद्रामध्ये आहोत. आपली नाव समुद्राच्या मध्ये आहे आणि नावेत आपण बसलेले आहोत आणि या समुद्राच्या तळाशी आपलं आत्मस्वरूप आहे. आपली परिस्थिती काय झाली आहे? जशा समुद्रावरती लाटा येतात तशा पद्धतीनं आपली नाव हेलकावे खाते. कधी लाटांचं पाणी आपल्या नावेत येतं तर कधी लाटांमुळे नाव इतकी हलू लागते की जणू आता पडेल की काय, आणि आपण नावेमध्ये कायम अस्थिर राहतो. जीवभावाचं अगदी असंच आहे. आपण स्वतः आत्मस्वरूप असून जीवाने मीपणा स्वतःला चिकटवून घेतलेला आहे. समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास, मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, अशा पद्धतीचा हा भ्रम आहे. नावेच्या खाली काय आहे? अर्थातच समुद्राचं पाणी, पण तिथे लाटा आहेत, पाणी अस्थिर आहे. जसं हळूहळू आपण समुद्राच्या तळाशी जाऊ लागतो तसं पाणी स्थिर आहे हे कळू लागतं. हे लाटांचं स्वरूप केवळ वरवर आहे, आत नाही. आता या दृष्टांतानं आपण आपल्या अवस्थेला पाहूया. आपण हे जे जग अनुभवतो, प्रपंच, संसार सर्व काही अनुभवतो, तो या लाटांप्रमाणे होडीत बसल्यानंतर अनुभवतो.
सगळं काही वरवरच आहे. जोपर्यंत आपण होडीमध्ये आहे तोपर्यंत आपल्याला दिसणारा समुद्राचा विस्तार, येणाऱ्या लाटांचा अनुभव, हे सगळं काही आपल्या दृष्टीनं खरं आहे. जर आपण समुद्रात बुडी दिली तर लाटांचं अस्तित्व राहत नाही, तो पसारा राहत नाही जो आपल्या डोळ्यांना मगाशी दिसत होता. खोलीमध्ये शांतता आहे, तिकडे आपण वळत नाही, ही आपली अडचण आहे. सद्गुरू आपल्याला तिकडे वळवतात, आपल्या आतमध्ये शांत व्हायला शिकवतात. शांतता म्हणा, स्वास्थ्य म्हणा, हे बाहेर कुठेही नसून आपल्याच आत आहे. आपल्याला प्रपंचामध्ये, संसारामध्ये वागत असताना असा भास निर्माण होतो की बाहेर कुठेतरी सुख आहे. अमुक एक व्यक्ती माझ्याशी तशी वागली, अशी वागली, त्यामुळं मला सुख झालं नाही, त्यामुळं मला दुःख झालं, किंवा ती व्यक्ती अशी आहे म्हणून मी सुखी आहे. माझ्याकडे पैसा आहे, घर आहे, गाडी आहे, जमीन आहे, सोनं नाणं आहे म्हणून मी सुखी आहे, अशा प्रकारचे आपले भ्रम असतात. या बाह्य वस्तू आपल्या सुखाला आणि दुःखाला कारण ठरतात हे तात्पुरतं सत्य आहे. प्रत्यक्षात त्या सुखाचा किंवा दुःखाचा अनुभव आपल्याला आतूनच येत असतो. असं पहा, समजा आपण कोणाकडून तरी पैसे उधार घेतले आहेत आणि आता ते पैसे चुकवायला आपल्याकडे काहीही नाही. खरं म्हणजे आपण ते चुकवूच शकणार नाही आणि ज्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत तो आपल्याला मारायला येत आहे. आता अशा वेळी आपण अस्वस्थ असणारच. समजा आपली बायको अत्यंत प्रेमाची आहे, आपलं तिच्यावरती खूप प्रेम आहे, लाडाची बायको आहे. आता ती बायको समजा प्रेमानं आपल्याशी काही बोलत आहे तर आपल्याला अशा वेळी सुख होईल का? ती कितीही प्रेमाची लाडाची बायको असली तरी आपण आतून व्यग्र आहोत, कारण आपण लोकांचे पैसे बुडवले आहेत आणि ते लोक आता आपल्याला शोधायला येत आहेत. म्हणजे असमाधान निर्माण कुठे झालं? आतच झालं. बाहेर जरी 100 सुखसोयी असल्या तरी माणूस व्यग्र होऊ शकतो आणि याच्या उलट बाहेर काहीही सुखसोयी नसूनही आतून मनुष्य आनंदी असू शकतो. हे आपल्या संतांनी खूप पूर्वीच ओळखलं होतं की मनुष्याचं सुख-दुःख हे भ्रमरूप आहे. जर त्याचं खरं स्वरूप हे आत्मरूप, आनंदरूप असेल तर त्यानं खरं म्हणजे अखंड आनंदात असायला हवं. पण तसं तर दिसत नाही. कधी सुखात मनुष्य दिसतो, कधी दुःखात दिसतो. म्हणून त्यानं त्याच्या खऱ्या स्वरूपाकडे वळावं आणि अखंड आनंदाला प्राप्त व्हावं यासाठी संतांनी साधना सांगितल्या.
शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांतीस जावे, ही साधनाच आहे. आपण पाहिलं की आपण त्या होडीत बसलेल्या माणसासारखे अस्थिर आहोत. मग आता होडी आधी शांत करणं गरजेचं आहे. गंमत अशी की होडी शांत होत नाही, कारण होडी समुद्राच्या लाटांवरती आहे. आपल्या बाबतीतही अगदी असंच होतं. आपण ध्यानाला बसतो, नामस्मरणाला बसतो. काही मिनिटे आपण शांतपणे ध्यान किंवा नामस्मरण करू शकतो, पण नंतर मनामध्ये विचारांचं काहूर माजतं. आपली शांतता कुठच्या कुठे पळून जाते. काही वेळेला तर शांततेचा अनुभवही येत नाही. नामस्मरणाला, ध्यानाला बसायच्या आधीही आपण अशांत असतो. ध्यानात, नामस्मरणातही अशांतच राहतो. ही जी होडी आहे, ही होडी आपण होऊन शांत होत नाही. खालचं पाणी जर शांत झालं तर होडी शांत होणार. आपल्यामध्ये जे विचार येतात, जे आपल्याला असं वाटतं मनामध्ये निर्माण झाले, ते प्रत्यक्षतः बुडबुडे आहेत. त्या विचारांना काहीही सत्यता नाही. त्या विचारांमध्ये काहीही तथ्यसुद्धा नाही. आपली जी कुठली स्मृती असेल त्या स्मृतीच्या कप्प्यातून हे विचार बाहेर आलेले असतात. माऊलींचा हरिपाठ पाहत असताना आपण या प्रक्रियेकडं सूक्ष्मतेनं पाहिलं आहे. कोणताही विचार भाषेशिवाय वरती येत नाही. समजा आपल्याला सांगितलं की एखादा विचार सांगा जो तुम्हाला बोलता येणार नाही, तर आपण सांगू शकणार नाही. आपण तो विचार बोलू शकतो, कारण त्याला भाषेचं स्वरूप आहे. भाषेशिवाय असलेला विचार सांगा म्हटल्यावर सांगता येणार नाही. ही भाषा त्या विचाराला प्राप्त होते, ती आपल्या स्मृतीमधून प्राप्त होते. असं पहा, आपल्याला जी भाषा अवगतच नाही, माहीतच नाही, त्या भाषेमध्ये आपल्या मनात विचार येतील का? कदापि नाही. याचा अर्थ असा की आपल्याला ती भाषा माहीत आहे, त्याचे संस्कार आपल्या चित्तावरती आहेत आणि तिथून विचार शब्दरूपाने वर आलेले आहेत. हा जो शब्दरूप असलेला विचार आहे, मग तो कोणताही असो, तो पाण्यावरचा बुडबुडा आहे. त्या विचारांच्या आधी एक गोष्ट आहे जिथे भाषा नाही आणि त्याला वृत्ती असं म्हणतात.
त्या वृत्तीला जेव्हा भाषेचं स्वरूप प्राप्त होतं तेव्हा तो विचार बनतो आणि मन या विचारांमध्ये खेळत राहतं, एक प्रकारची साखळी करतं. एका विचारातून दुसरा विचार, दुसऱ्यातून तिसरा, असं वाढतच जातं. आणि मग आपण नाम घ्यायला बसलोय, ध्यान करायला बसलोय, ही गोष्ट बाजूला राहून आपण डोळे मिटून खरं पाहता विचारच करत राहतो. हे झालं अत्यंत अस्थिर असलेल्या होडीमध्ये बसणं. आता या होडीला शांत करण्यासाठी खालच्या लाटा शांत होणं गरजेचं आहे. योगशास्त्र असं सांगतं की आपल्या मनाची, आपल्या चित्ताची गती आपल्या श्वासांवरती अवलंबून आहे. त्यामुळे सद्गुरू काय करतात? सद्गुरू पहिल्यांदा आपल्या श्वासांवरती आपलं लक्ष वेधतात. ते तुझ्या नाकपुडीतून बाहेर ये जा करत आहेत, तिकडे लक्ष दे असं सांगतात. श्वासांकडे लक्ष देण्यानं काय होतं तर स्वाभाविकपणे आपल्या चित्तवृत्ती शांत व्हायला लागतात. लक्षात घ्या, आपण होडीत बसलेलो आहे आणि खाली लाटा हालचाल करतायत म्हणून होडी अशांत आहे. आपण या लाटांना शांत करण्याचा अभ्यास पाहत आहे. श्वासांची जी हालचाल आहे ती मनुष्याच्या हातातील नाही. श्वास हा आत्मस्वरूपाचा प्रकर्ष आहे बरं का. श्वास आपल्या मर्जीनं चालत नाहीत, श्वास आत्म्याच्या सत्तेमुळे चालतात. पण या श्वासांची गंमत अशी आहे, आपल्या विकारांचा प्रभाव यांच्यावरती होतो. ज्यावेळी आपण शांत आहोत त्यावेळी आपले श्वाससुद्धा शांतपणे वाहतात. ज्यावेळी आपण व्यग्र असतो, चिडलेले असतो किंवा काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी विकारांच्या आहारी गेलेले असतो त्यावेळी आपले श्वासही जोरात वाहत असतात. चिडलेल्या व्यक्तीला पहा तुम्ही, श्वास एकदम जोरात आणि भरपूर वाहतात. याचा अर्थ असा की या चित्तवृत्तींचा आणि श्वासांचा संबंध आहे. डोळे मिटून आपल्या चित्तवृत्ती शांत करणं हे खूप कठीण आहे. त्याला जर काही माध्यम दिलं, जर काही असं यंत्र दिलं की त्या योगानं या चित्तवृत्ती शांत होतील तर ते लवकर साधेल. म्हणून संत आपल्या श्वासांवरती लक्ष द्यायला सांगतात. हे एक प्रकारचं माध्यम आहे ज्या योगानं आपलं चित्त आपल्याला शांत करता येतं. एकदा ते शांत झालं की मग लाटा हालचाल करत नाहीत. मग आपण या समुद्रावरती अतिशय शांतपणे बसू शकतो.
आता इथे एकांताची सुरुवात झाली बरं का. जोपर्यंत व्यग्रता आहे तोपर्यंत एकांत नव्हता. हा एकांत एक प्रकारे शांती आहे. असं पहा, आपण रस्त्यानं जात असताना कोलाहल कानावरती येत असतो. बाजूच्या गर्दीचा आवाज, वाहनांचा आवाज, काही विचारू नका. पण ज्यावेळी आपण अशा एखाद्या ठिकाणी जातो जिथे एकही आवाज नाही, तिथे साहजिकच आपल्या मनाला शांततेचा अनुभव येतो. हे कबूल आहे की आपल्या मनामध्ये विचार असतात, पण जशी रस्त्यामध्ये व्यग्रता असते तशी व्यग्रता आता शांत ठिकाणी अनुभवाला येत नाही. नकळतपणे आपला प्रवास शांतीकडे होऊ लागतो. अशीच शांती आपल्या आत सुद्धा आहे. आपलं लक्ष मात्र तिकडे गेलं पाहिजे आणि ते जावं यासाठी श्वासांचा आधार घ्यायचा आहे. श्वासांचा आधार घेतला की आपोआप मनाची आणि चित्ताची हालचाल शांत व्हायला लागते. काही वेळा सद्गुरू श्वासावरती नाम घ्यायला शिकवतील, तर काही वेळेला सद्गुरू श्वासांकडे साक्षी भावानं पाहायला शिकवतील, तर काही वेळा सद्गुरू श्वासांच्या माध्यमानं सोहम बोधामध्ये शिरायला शिकवतील. मार्ग कोणताही असो, पण उद्दिष्ट एकच आहे आणि ते म्हणजे मन, चित्त, बुद्धी यांचा लय करणं. हे शांत होण्यासाठी या गोष्टीची मदत होते. मग हळूहळू त्या शांततेकडे मनुष्य जायला लागतो. आता काय होतं, आता वृत्ती उठणं थांबायला लागतं. आठवून पहा, वृत्तीला शब्दरूप आल्यानंतर मग विचार म्हणून ती समोर आलेली आहे. आता विचार नाहीत, कारण आपण शांततेकडे चाललो आहोत. विचारसुद्धा एका मागून एक येत असतात. दोन विचारांच्या मध्ये सूक्ष्म अंतर असतं. हे अंतर आता वाढू लागतं. या अंतरामध्ये शांतता आहे, वृत्तीची सुद्धा आणि अर्थात विचारांची सुद्धा. मन हे काही दृश्य नाही. मनाला जर नीट पाहायला गेलं तर मन संकल्प आणि विकल्प या दोन गोष्टींनी बनलेलं आहे. या दोन्ही गोष्टी विचारांमध्येच येतात. याचा अर्थ असा की जेव्हा विचार नाही, शांतता आहे, कोणताही शब्द नाही, कोणतीही वृत्ती नाही, तेव्हा तिथे मनही नाही. पण अडचण अशी आहे की ही मन नसलेली अवस्था अत्यंत थोड्या काळासाठी, काही क्षणांसाठीच येते. अगदी नकळत, ती टिकत नाही. कारण आपल्यामध्ये रज, तम, सत्व या गुणांची हालचाल सुरू आहे, मुख्यतः रजोगुणाची. त्यामुळे आपलं मन वारंवार बाहेर धावायला लागतं.
त्याला ही जन्मजन्मांतरीची सवय लागलेली आहे, त्यामुळे ते एकदम शांत बसत नाही. समर्थ म्हणतातच, अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परम दीनदयाळा निरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धाव आता. साधकानं भक्तिभावानं आपल्या सद्गुरूंना, आपल्या भगवंताला आळवावं. कसं आळवावं याचा वस्तुपाठच समर्थांनी घालून दिलेला आहे. अशा पद्धतीचा शरणागत भाव जर साधनेमध्ये असेल तर निश्चितच कृपा आपल्याला हात देते आणि मग साधकाची प्रगती होत जाते. ही मनाची जी शांत अवस्था आहे, ही शांत अवस्था काही क्षणांसाठी का होईना पण येते. त्या ठिकाणी आता काय असतं, वृत्ती शून्य झालेली असते, विचारांचा तर विषयच नाही आणि त्यामुळे आपण आता समुद्राच्या आत बुडी द्यायला लागतो. आता आपण आपली होडी सोडली. ही जी होडी आहे हे आपल्या देहाचं भान आहे. आता त्या देहाच्या भानापासून सुटून आपण आपल्याच आत शिरायला लागलो. जसजसं बुडी पाण्याच्या आत जायला लागते तसतसा आपला लाटांशी, वरती असणाऱ्या हालचालींशी संबंध दूर व्हायला लागतो. तसंच अगदी इथे घडतं. आता वृत्ती तर शांत आहेत, मनामध्ये विचार नाही. अशा स्थितीमध्ये साधक आणखी आणखी शांततेत जायला लागतो. आता इथे एक गंमत आहे की ही शांतता आपली जितकी क्षमता आहे तितकीच आपल्याला सहन होते. आपण आत्ताच पाहिलं की जन्मोजन्मी मनावरती अशांततेचे संस्कार आहेत, त्यामुळं एकदम शांतता सहनही होत नाही. थोडीशी बुडी आपण देतो आणि आपल्याला सहन न झाल्यामुळं आपण लगेच पाण्यावरती येतो. थोडा काळ शांतता अनुभवतो, पण लगेच मनामध्ये विचार सुरू होतात. अगदी डोळे उघडावेच असंच वाटतं आणि साधक डोळे उघडतोच. कालांतरानं जसजसा अभ्यास वाढत जातो तसतसा साधकाच्या क्षमतेतही फरक पडत जातो. पूर्वी काही क्षण तो शांत बसू शकत होता, आता पुष्कळ वेळ बसू लागतो. या मनाच्या, चित्ताच्या, बुद्धीच्या तळाशी आपलं आत्मस्वरूप आहे बरं का. त्याच्या सत्तेवरती या सर्व गोष्टी हालचाल करतात.
हालचाल दिसत आहे याचा अर्थ कुठेतरी ऊर्जा स्रोत असणारच. गाडीची चाके फिरत आहेत याचा अर्थ काय? कुठेतरी उतार आहे म्हणून तरी फिरत आहेत, म्हणजे तिथे गुरुत्वाकर्षणाचा जोर आलाच. नाहीतर गाडीचं इंजिन तरी सुरू आहे म्हणून चाके फिरत आहेत, म्हणजे इंजिनाचा जोर तरी तिथे आलाच. इंजिनामध्ये जर बघितलं तर कुठेतरी पेट्रोल म्हणा, डिझेल म्हणा पेटलेला आहे म्हणून तिथे जोर आलेला आहे. तद्वतच आपल्या आत आत्मस्वरूप चैतन्य आहे म्हणून आपल्या वृत्ती कार्य करू शकतात, आपलं मन कार्य करू शकतं. देह वगैरे तर फार पुढची गोष्ट झाली, त्याशिवाय देह हालचाल करूच शकणार नाही. पण देह आपण प्रयत्नांनी शांत बसवला, मन शांत होत नाही, कारण आपण आतमध्ये जात नाही म्हणून. ही आत जाण्याची विद्या आहे एकांती बसणं. शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांतीस जावे. हे जे आपलं आत्मस्वरूप आहे हे अधिष्ठान रूप आहे. याच्या सत्तेवरती हे मन आणि चित्त कार्य करत असल्यामुळं जेव्हा मन आणि चित्त शांत होतं त्यावेळी साहजिकच आपण या अधिष्ठानापर्यंत पोहोचायला लागतो, आपल्या आत्मस्वरूपापर्यंत. आणि हेच आपलं स्वरूप आहे. तेच समर्थ म्हणतायत, विश्रांतीला जावं पण कुठे? स्वरूपी विश्रांतीस जावे. हे विश्रांतीला जाणं म्हणजे आत्मस्वरूपाच्या जवळ जवळ जात राहणं. वारकरी जेव्हा पंढरपूरला जायला निघतात त्यावेळी निघालेले ते पांडुरंगाच्या भेटीसाठीच असतात. पण जसजशी पंढरी जवळ यायला लागते तसतसा पांडुरंगाचा वेध लागतो. आता कधी एकदा पंढरी येते, कधी एकदा कळस दिसतो, अशी अधीरता आतुरता तिथे येते. ध्यानाच्या नामाच्या मार्गानं आपल्या आत्मस्वरूपापर्यंत साधक पोहोचायला लागला की अशीच अधीरता, आतुरता, भावाची उत्कटता तिथे येते आणि यालाच अष्टसात्विक भाव म्हणतात. आता इथे नीट आठवायचं बरं का, आपण आपली होडी बाजूला टाकली आहे, पाण्याच्या आत गेलेलो आहे, लाटा आणि बुडबुडे यांच्यापासून लांब आलेलो आहे. म्हणजेच आता देहाचं भान नाही, मन म्हणा वृत्ती म्हणा अगदी शांत झालेले आहेत आणि आपण आत्मस्वरूपाच्या जवळजवळ जात आहे. यालाच म्हणतात विश्रांतीकडे जाणे. खरी विश्रांती आहे आत्म्यापाशीच. पण ज्यावेळी आपण जाणे असा शब्द वापरतो त्यावेळी तो मार्गाला निर्देशित करतो, त्या वाटेला निर्देशित करतो. म्हणून जेव्हा समर्थ म्हणतात स्वरूपी विश्रांतीस जावे, तेव्हा तेही या मार्गालाच निर्देशित करतात.
आता मग साधकाला खऱ्या विश्रांतीची अनुभूती यायला लागते, कारण विश्रांतीचं जे स्थान आहे आत्मा, तिकडे तो जायला लागला. आणि हे जात राहणं म्हणजे तेणे गुणे. समर्थ म्हणतायत, तेणे गुणे दृढावे परमार्थ हा. जसजसा साधक असं शांततेकडे, स्वरूपाच्याकडे जायला लागतो, विश्रांतीच्या ठिकाणी जायला लागतो, तसं तसं त्याचा परमार्थ दृढ होत जातो. परमार्थ म्हणजे तरी काय आहे? परम अर्थ म्हणजे परमार्थ. परम जर काही असेल तर ते आहे आत्मस्वरूप, आणि त्याचा अर्थ जाणून घेणं म्हणजेच आत्मस्वरूपाकार होणं हा परमार्थ आहे. त्याचा मार्ग म्हणजे परमार्थ आहे. तो दुणावतो, तो दृढ होतो असं समर्थ म्हणतायत. केव्हा? जेव्हा साधक या विश्रांतीच्या मार्गावरती जात राहतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मार्गावरती जाण्यासाठी कुठेतरी सुरुवात करावी लागते. पंढरपूरला जायचं असेल तर निदान आपल्या घरातून बाहेर पडावं लागतं. माध्यम आपण कोणतंही वापरू, चालत जाऊ किंवा गाडीनं, पण बाहेर पडावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून या ओवीची सुरुवात आहे, शिष्या एकांती बैसावे. स्वतःला शांत करण्याचा अभ्यास करू लागणं ही सुरुवात आहे. कुठेतरी हा प्रयत्न साधकानं केला पाहिजे की आता मला विचार नकोत, या मनाची हालचाल नको, वृत्तींची हालचाल नको, मला शांत बसून आपल्या आत जायचं आहे. अशा पद्धतीची सुरुवात घडण्यासाठी आधी तशी प्रेरणा मिळावी लागते की आत आपण जाऊया. पंढरपूरला जायला सुद्धा कुठेतरी प्रेरणा मिळते. संत वचनांमधून, अभंगांमधून, कीर्तन निरूपणांमधून आपल्याला कुठेतरी वाटायला लागतं की आपण पंढरीला जावं, त्या पांडुरंगाला एकदा डोळा भरून पाहावं. याचा अर्थ असा की कुठेतरी श्रवणामध्ये आणि त्या श्रवणाचं जर चिंतन मनन झालं तर त्यामध्ये आपल्या प्रेरणेचं बीज आहे. आणि म्हणूनच साधकाला या श्रवण मननाची अत्यंत गरज आहे. आणि म्हणूनच समर्थ पुढे म्हणतात, अखंड घडे श्रवण मनन तरीच पाविजे समाधान, पूर्ण झालिया ब्रह्मज्ञान वैराग्य भरे अंगी. ओवीच्या उर्वरित भागामध्ये त्यांनी वस्तुस्थिती सांगितली.
पूर्ण झाली या ब्रह्मज्ञान वैराग्य भरे अंगी. पण हे होण्यासाठी आधी त्या दिशेनं प्रवास घडावा लागतो. शिष्या एकांती बैसावे हे घडावं लागतं, तेव्हा आपला विश्रांतीकडे जाण्याचा प्रवास सुरू होणार. ही विश्रांती आत्मस्वरूपाची आहे खरी, पण तिथपर्यंत जावं लागतं. आपली होडी सोडावी लागते, लाटांच्या खोल जावं लागतं आणि बुडी द्यावी लागते. आणि याची सुरुवात होण्यासाठी जी प्रेरणा लागते ती श्रवण मननातून मिळते. असं पहा, जन्मजन्मांतरीची जीवाची सवय बहिर्मुखही आहे. त्याला अंतर्मुखतेकडे वळवण्यासाठी रोज काही ना काहीतरी मनन चिंतन आवश्यक असतं. ते जर तुटलं तर जीव पुन्हा कधी बहिर्मुख होईल काही सांगता येत नाही. आधी तो अंतर्मुख होणंच दुर्मिळ आहे, त्याची अंतर्मुखता टिकवणं तर त्याहून दुर्मिळ आहे. म्हणून श्रवण मननाची अत्यंत गरज आहे. समाधानाचा विश्रांतीचा मार्ग तर आपण पाहिला की एकांतामध्ये बसावं आणि आपल्या स्वरूपाच्या दिशेनं प्रवास करावा, त्या सागरामध्ये खोल खोल जावं. पण या मार्गाचं अनुसरण व्हावं म्हणून आपल्याला श्रवण मननाचा हात धरावा लागतो. म्हणून समर्थ म्हणतात, अखंड घडे श्रवण मनन तरीच पाविजे समाधान. तरच हे समाधान प्राप्त होईल, अन्यथा नाही. आणि मग एकदा समाधानाचा अनुभव आला की आपला स्वभाव आहे, जिकडे समाधान, शांती, आनंद आहे तिकडे आपण आपोआपच जाणार. आपण मुद्दामहून दुःखाच्या ठिकाणी कधीच जात नाही. जिथे आपल्याला आनंद मिळेल तिकडेच आपण धाव घेतो. जीवाला एकदा या शांतीची, विश्रांतीची, समाधानाची चुणूक मिळाली की मग जीव अधिकाधिक साधन करतो आणि मग शेवटी पूर्ण झाली या ब्रह्मज्ञान वैराग्य भरे अंगी अशा अवस्थेपर्यंत पोचतो. वैराग्याची व्याख्या करताना gondavalekar maharaj म्हणतात, जे रामानं दिलं आहे, जसं ठेवलं आहे, त्यात पूर्ण समाधानी असणं म्हणजे वैराग्य. पण ही वृत्तीची अवस्था आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. एक प्रकारे समाधानाचीच अवस्था श्री महाराजांनी सांगितली. समर्थही इथे काही वेगळं सांगत नाहीत. हे पूर्ण समाधान मिळालं की मग जीवाच्या अंगी वैराग्य भरून येतं. कारण आता मला काही हवं, मला काही मिळावं अशी आशा तिथे राहत नाही. आशा, तृष्णा, स्पृहा यांपासून तो पूर्ण वेगळा होतो, समाधान रूप होतो. आणि या दशेमध्ये राहणं म्हणजे ब्रह्मज्ञानाच्या अवस्थेत राहणं.
ही दशा आहे बरं का, कायमस्वरूपी असलेली. कधीतरी मला समाधान मिळालं आणि नंतर ते निघून गेलं म्हणजे ही दशा नव्हे. पूर्ण झाली या ब्रह्मज्ञान ही दशा आहे, अवस्था आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये वैराग्यानं तो संपूर्णपणे भरलेला असतो. आज आपण अनेक विषय पाहिले की कशा पद्धतीनं एकांतामध्ये बसावं, कशा पद्धतीनं शांत होत आपल्याच आत आपण शिरावं आणि स्वरूपाच्या दिशेनं विश्रांतीला जावं. आपण हेही पाहिलं की या मार्गानं सतत चालत जाणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अखंड श्रवण मननाचा हात धरणं गरजेचं आहे. त्याशिवाय ही वाट चालता येणार नाही. जसं रोजच झोपेतून उठून चालायचं आहे तसं रोजच आपल्याला आपल्याच आत शिरायचं आहे. म्हणून अखंडपणे श्रवण मननाचा हात धरावा लागतो, जेणेकरून आपल्याला ही प्रेरणा मिळेल की साधनेला बसावं, आपल्या स्वरूपापर्यंत जावं. आणि असं जो जात राहतो तो एकेकाळी साहजिकच ब्रह्मज्ञानानं परिपूर्ण होणारच आणि मग संपूर्णपणे वैराग्यानं तो भरून जातो. अखंड घडे श्रवण मनन तरीच पाविजे समाधान, पूर्ण झालिया ब्रह्मज्ञान वैराग्य भरे अंगी. या पुढील विवरण आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.